सेविका पद्धतीचे कुटसेवा संघ महाराष्ट्र राज्य मैत्रिणी तो आज आपण आझाद मैदानावर मोठ्या संख्येने आमरण उपोषण करत आहोत आणि अतिशय खेदाची बाब आहे की अंगणवाडी सेविका आणि मदत नसला कुठलीही गोष्ट मागायची ठरली की त्यासाठी मोर्चे आणि उपोषणच करावं लागतं आज जागतिक महिला दिन साजरा करतो अख्खा देश परंतु महिलेला एका अंगणवाडी सारख्या विधवा अनाथ महिलांना आपल्या मान्य मान्य करून घेण्यासाठी अतिशय खेदजनक परिस्थिती मैत्रिणीनं आज अक्षरशः लहान बाळांना घेऊन इथे आपल्या सेविका मदत दिसत नाही आमरण उपोषणात बसले नाही परंतु सरकारने याची दखल घेतली नाहीये सरकारला याचं काही सुद्धा घेणं देणं नाही आणि आता ज्या आमच्या प्रमुख पाच मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये बदतीस लाईनला पदोन्नती झालीच पाहिजे तसेच दोन हजार चोवीस ची भरती ही रद्द न करता त्या उमेदवारांना नियुक्ती दिलीच पाहिजे आणि आमची अंतर्गत मुख्य सेविका भरती ही जुन्या जे आर